शूटिंग काढा बसून मागवती.
आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्तानं आपण आपल्या शाळेमध्ये या मनोरंजक स्पर्धा घेत आहोत. उपस्थित सर्व माता भगिनी आणि सहभागी सर्व माता भगिनी, सर्वांचं शाळेच्या वतीने जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. हा, आता आपली ही स्पर्धा आहे पहा. या स्पर्धेमध्ये आपण दोन दोन महिलांचे गट केलेला आहे. त्यांचा हात बांधलेले आहेत पहा, कापडाने हात बांधलेले आहेत. समोर तुम्हाला या बादल्या ठेवलेल्या आहेत आणि प्रत्येक गटाला कोणती बादली हे तुम्हाला मी सांगितलेले आहे आधीच. ओके, या वेगवेगळ्या वस्तू आहेत. हा खेळ खेळताना पहिला नियम सांगतो, जो तुमचा हात बांधलेला आहे त्याच हातानं एकच वस्तू एकदा उचलायची आणि बादलीत आणून टाकायची. पहिला नियम. दुसरा नियम, स्पर्धा सुरू झाली, पहिल्यांदा आपल्या बादलीला टच करायचे आणि मगच वस्तू उचलायला चालू करायचे. हो, नाही नाही, दोघीत एकच वस्तू. हा, दोघीत एकच वस्तू उचलायची आणि बादलीत ठेवायची. आपल्या वस्तू लक्षात घ्या, सगळ्या एकदा पाहून घ्या वस्तू कुठे कुठे आहेत. आणि दोन नियम साधे सोपे आहेत. एका टायमाला एकच वस्तू घ्यायची, जो हात बांधलाय त्याच हाताने वस्तू उचलायची. आता एवढंच, कुणीही दुसऱ्या हाताने वस्तू घेऊन हातात देऊ नका. आणि मुलांचं लक्ष आहे, आपण सर्वांनी लक्ष ठेवायचंय मुलांना मुलींना. जर तसं कोणी केलं तर तो गट लगेच बाद, आपण त्यांचा नंबर देणार नाही. लक्ष ठेवा सगळ्यांनी, कॅमेरे चालू आहेत आपले. ओके, आता आपण वेळ लावून खेळ खेळणार आहोत. 2 मिनिटाचा वेळ पहा. 1 2 3 स्टार्ट. काही उजव्या हाताने बॉल टाकायचा नाही, तुम्ही उजव्या हाताने बॉल टाकला मी पाहिले. हात बदलून खेळताय तुम्ही. पहा, 41 सेकंद झालेले आहेत फक्त. अजून तर चेंडू दिसताय, पहा शोधा. पहा पहा, कुठं वस्तू दिसते का? पहा, अहो तो द्वार आहे.
एक लक्षात घ्या, आता आमच्या मुलांनी पाहिले कोणी कोणी दोन हाताने किंवा उजव्या हाताने वस्तू घेऊन डाव्या हातात दिलेली, असं करू नका. तर सर्व महिलांचे ज्यांनी ज्यांनी स्पर्धेत भाग घेतला सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आभार मानायचे. आता एक लक्षात घ्या, हा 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 जो खेळ आहे, हा खेळ खेळताना आपण एकदम साधा खेळ आहे की आपल्याला चेंडू उचलून बाटली टाकायचे. हा काय जागतिक स्तरावरचा ऑलिम्पिक मधला कुठलाही खेळ नाही किंवा स्पर्धा नाही, तरी पण आपण चिटिंग करतोय. म्हणजे नियम सुरुवातीला सांगितले तरी पण आपण दुसऱ्या हाताने चेंडू घेतोय किंवा वस्तू घेतोय, डाव्या हातात टाकतोय. म्हणजे जेव्हा स्पर्धा येते तेव्हा माणूस नकळत कुठल्याही परिस्थितीमध्ये ते यश मिळवायचंय याचा विचार करतो, पण ते पाहणारं कोणी ना कोणीतरी असते आणि मग त्याचा परिणाम आपल्याला स्पर्धेतून बाद केलं जातं. तसंच आपल्या आयुष्याचंही आहे. स्पर्धा ज्यावेळेस येते त्यावेळेस आपण गैरमार्गाचा वापर करायचा नाही, हा संदेश एक मुलांना आपल्याला द्यायचा आहे. दुसरी गोष्ट, दोन दोनचे गट होते, यामध्ये ज्या गटाचा समन्वय चांगला होता, म्हणजे आपण ठरवून केलं, आता ती वस्तू उचलायची आपल्याला. एकमेकाला सांगत होतो आपण, जर एकाने एकीकडे ओढलं असतं, दुसऱ्याने दुसरीकडे ओढलं असतं, तर आपल्याला त्या वस्तू उचलता आल्या नसत्या. ओके, म्हणजे हा समन्वयाचा एक खेळ आहे. आपल्या आयुष्यामध्ये पण समन्वय खूप महत्वाचा आहे. मी आता वस्तू मोजतो. हा गट जो आहे याने 6 वस्तू मोजलेल्या आहेत, पहा, म्हणजे गोळा केलेल्या आहेत. 3, 4, 1, 2, 3, 4, 5, 4, 1, 2, 3, 4, 5, 6, 6, 5. आता मुलांना सांगा, ज्यांनी ज्यांनी चिटिंग केली त्या 6 वस्तू आले ते बाधित.
पहिली जोडी.
ओके, अजून कोणी चिटिंग केले? हा, तर ती जोडी पण बाद. अजून 6 वस्तू कोणाची आहेत? बर, नाही नाही, मग 6 6 वस्तू कोणाची आहेत त्यांनी पुढे या, ज्यांच्या 6 6 वस्तू आहेत. पण चिटिंग केलेली बाद आहेत.
आधी त्याच्या मम्मीने पण चिटिंग केली.
हा, पहा, लक्षात घ्या, मुलं सर
चिटिंग केली.
पडला परत टप्प पडला खाली.
उचलला, उचलला, उचलला.
बर, तर एक लक्षात घ्या, हे दोन गट आहेत का? आणि मग तो आपला नियमच तसा आहे बघा.
पडून टप्प खाली पडला मग.
बर ठीक आहे, ह्यांच्यावर काय ऑब्जेक्शन आहे का? हा, तर ह्यांनी सहा वस्तू उचललेले आहेत. हा गट विजयी. पहा, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
एक उजव्या हाताने टाकला.